कैरीचे लोणचे बघा किती मस्त दिसतंय, असं वाटतंय ना पटकन एक फोड उचलून तोंडात टाकावी. नमस्कार सर्वांना, आज आपण बघणार आहोत कैरीचे चटपटीत असे लोणचे, तेही तीन किलोच्या प्रमाणात. घरीच लोणच्याचा मसाला तयार करून हे लोणचे आपण माझ्या आईच्या पद्धतीने बनवणार आहोत. हे कैरीचे सुके लोणचे आहे. अगदी कमी तेल वापरून हे लोणचे आपण बनवणार आहोत. चला तर मग बघूयात लोणचं बनवण्यासाठी कैरी कशी निवडावी. पूर्णपणे परिपक्व झालेली कैरीच आपल्याला लोणचं बनवण्यासाठी वापरायची आहे. छोटे आणि आकाराने गोलाकार असलेली कैरी लोणचं बनवण्यासाठी योग्य मानली जाते. लोणचं बनवण्यासाठी लागणारी कैरी अजिबात किडलेली किंवा सडलेली नसावी. अगदी टणक व परिपक्व कैरीचाच वापर करायचा. यामुळे काय होतं, आपलं लोणचं अगदी संपेपर्यंत टिकून राहतं. पातळ सालीच्या आंब्याचे लोणचे लवकर मुरले जाते, पण जाड सालीच्या आंब्याचे लोणचे जास्त काळ टिकून राहते. यामुळे लोणचं बनवण्यासाठी जाड सालीच्या आंब्याचा वापर आपण करणार आहोत. जास्त लगदा असलेला आंबा वापरायचा. ह्या तीन किलो कैऱ्या आम्ही रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवल्या होत्या. भिजत ठेवल्यामुळे काय होतं, कैरीवरचा चीक निघून जातो. त्यानंतर ह्या कैऱ्या सुती कापडाने छान अशा पुसून घ्यायच्या. आता आपण मोठ्या विळीने ह्या कैऱ्या कट करून घेणार आहोत. याच्या आतील कोयीचा भाग हा टणक असतो, म्हणून यासाठी ही मोठी विळीच लागते. विळीच्या साहाय्याने असे छोटे छोटे तुकडे आपण करून घेणार आहोत. आपल्याला लागतील तसे तुकडे याचे आपण करून घ्यायचे आहेत. हे बघा, छोटे छोटे तुकडे करून घेतले आहेत. या तुकड्याच्या मधली कोय काढून छान असे सुती कापडाने पुसून घेतले आहेत. बघू शकता आम्ही ते स्वच्छ करून घेतले आहेत छोटे छोटे तुकडे करून. याच्या आतील भाग बघा कसा टणक असतो. चला तर मग आता पुढच्या प्रोसेसकडे जाऊयात. आता काय करायचं, या लोणच्यामध्ये तीन किलो कैऱ्यामध्ये अर्धा किलो एवढे मीठ घालायचे. लोणचं बनवण्यासाठी आम्ही घरगुती हळद वापरली आहे. ही छान हळद तळून कुटून घेतली आहे. यामध्ये आपण ही हळद घालणार आहोत.
हळद घालून छान मिक्स करून याला रात्रभर झाकून ठेवायचं आहे. सर्व फोडीला व्यवस्थित हळद व मीठ लावून घ्यायचं आहे. रात्रभर ठेवल्यामुळे याला पाणी सुटतं. रात्रभर मीठ व हळद लावून ठेवल्यामुळे लोणच्याला बुरशी येत नाही, ते वर्षभर छान असे टिकून राहतं. याच्यावरती झाकण ठेवून थंड जागी याला ठेवून द्यायचं आहे, रात्रभरासाठी ठेवून द्यायचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी बघा, मी दुसऱ्या दिवशी सकाळी दाखवते. छान कैऱ्याला असं पाणी सुटलं आहे. हे पाणी आपण काढून घेणार आहोत. एका बाउलमध्ये हे काढून घेऊ. पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे. सर्व पाणी इथे मी काढून घेत आहे. ह्या कैऱ्या आपल्याला छान आता सुकून घ्यायच्या आहेत. तोपर्यंत आपण इकडे मसाला तयार करूयात. इथे मी मोहरी घेतली आहे, ती भाजून घेणार आहे. अर्धा किलो एवढी मोहरी मी इथे घेतली आहे, ही भाजून घेणार आहे. मिक्सरच्या साहाय्याने ही मोहरी बारीक करून घेणार आहे. सर्व मसाले इथं आपण तयार करूयात. आता मिक्सरच्या साहाय्याने हे बारीक करून घेऊयात. आता मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता व आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. ही मिरची आता मिक्सरच्या साहाय्याने बारीक करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता इथे मी सर्व मसाले बारीक करत आहे. मिरची इथे बारीक झाली आहे. मी इथे लोणच्यासाठी काही खडे मसाले वापरले आहेत. हे थोडे तेल टाकून आपण तळून घेणार आहोत. सर्वप्रथम लवंग आपण ही तळून घेऊयात. हे मसाले आपण बारीक नाही करणार आहोत, खडी मसाले असेच घालणार आहोत. मिरे तळून घेतले आहेत. हे बघा, इथे मी सर्व खडी मसाले तळून घेतले आहेत. लवंग, मेथी. आता या सुकलेल्या फोडीमध्ये सर्व मसाले आपण घालून घेऊयात. ही सर्वप्रथम इथे मोहरी घातली आहे, लाल तिखट, हळद व मीठ आपण अगोदरच घातलं आहे. आता हे खडे मसाले घालू. मी हे बारीक करून नाही घेतले, बारीक केल्यामुळे छान अशी चव येत नाही. जाड टाकल्यावर ते छान अशी चव येते लोणच्याला. थोडं तेल घालून हे छान मिक्स करून घेऊयात. दोन्ही हाताने आपल्याला हे मिक्स करायचं आहे. हाताने मिक्स केल्यावर त्यामध्ये पूर्णतः आपलं प्रेम उतरून जातं. तयार आहे बघा कमी तेलामध्ये आपलं सुकं लोणचं किती मस्त दिसते बघा. सर्वांना आवडणारं चटपटीत असं लोणचं तयार आहे. तुम्ही बघू शकता किती छान दिसतंय ना हे. तर मंडळी, कशी वाटली आहे तुम्हाला माझ्या आईच्या पद्धतीने बनवलेली लोणच्याची रेसिपी? आवडली असल्यास एक लाईक नक्की करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, कमेंटमध्ये नक्की सांगा हे लोणचे कसे झाले व तुम्हाला आवडले की नाही. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी परत भेटूया. तोपर्यंत खा व मजेत राहा. बाय सर्वांना.